बबलूभाई, एच एन नेटवर्कमध्ये प्रथम तुमचं स्वागत.
नमस्कार,
तुम्हाला प्रभाग एकशे चव्वेचाळीस उमेदवारी मिळाला, बी जे पी उमेदवारी मिळाल्याबद्दल तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
thank you.
बबलूभाई, या निवडणुकीत तुम्ही कशा प्रकारे बघता?
ह्या निवडणुकीत मी हे बघतोय की एकशे चव्वेचाळीस जो वार्ड आहे भारतीय जनता पार्टीचा, जसं आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी विकास करतायत, आमचे देवाभाऊही खूप काम करतात मुख्यमंत्री आमचे, त्या विकासाच्या ह्याच्यावरती मी काम करायचा माझेही प्रयत्न आहेत. ह्या एकशे चव्वेचाळीस जे समस्या आहेत, रोड असू दे, गटर असू दे, पाणी असू दे, अन्य काही समस्या आहेत, जिमखाना नाही आहे इकडे, या इथे मोठं अकॅडमी सीझनचं ग्राउंड नाही आहे, अशा काय अजून काही गोष्टी मला करायच्या, त्यासाठी मी उभा राहिलो आहे आणि ते मला खूप विकासाचे कामं करायची आहेत.
भाई, सर्वच नगरसेवक गटर, रोड, मीटर याकडे लक्ष देत असतात, पण तुम्ही विशेष कुठे लक्ष देणार असं तुम्हाला वाटतं असेल?
मला जास्तीत जास्त लक्ष द्यायचे मेडिकलवरती, आरोग्यावरती. जे आहे रेल्वेकडे, रेल्वेला जाणारे प्रवासी आहेत ते पावसाळ्यामध्ये खूप रेल्वेवरती पाणी साचतं, खूप पावसाळ्यात त्यांचे प्रवाशांना त्रास होतो आणि अनेक इथल्या ज्येष्ठ नागरिकांना पावसाळ्यात खूप ठिकाणी त्रास होत असतो, त्यासाठी आपल्याला काम पुढे येऊन करायचं आहे. आणि याचे अनेक असे प्रश्न आहेत, इथे स्कायवॉक ब्रिज नाही आहे रोड क्रॉसिंगच्यासाठी, त्यासाठी लक्ष द्यायचं आहे.
बबलूभाई, इथे वेगवेगळ्या समाजाची लोक राहत असतात, तर तुम्ही अशा लोकांकडे कशा प्रकारे बघता?
ते वेगवेगळ्या समाजात जास्ती करून आमच्याकडे आगरी कोळी समाज आहे, त्या गावठाणच्या तिकडे जास्ती लक्ष द्यायचं आहे. गावठाणची जी भूमी आहे ते न चेंज होता गाववाल्यांना जे हवं आहे, गाववाल्या भूमिपुत्रांना जो न्याय भेटला पाहिजे त्या न्यायासाठी मी लढत राहणार.
बबलूभाई, तुम्हाला भाई म्हटलं जाते असं का, म्हणजे काय विशेष काय आहे?
नाही नाही भाई बोलणार नाही, पण बबलू पा बबलू म्हणून जास्ती मी लोक मला ओळखतात. एक बबलू एक आपुलकीचं नाव आहे, माणुसकीचं नाव आहे आणि भाऊ बोलतात, भाई कोण बोलत नाही, कारण ते लाडाने बबलू मला तेवढंच मला बोलतात, त्यातच मला खूप समाधान कौतुक वाटतं मला.
बबलूभाई, तुम्हाला ह्या प्रभाव एकशे चोवीस चाळीस प्रभाव मतं द्यावी तर तुम्ही लोकांना काय आवाहन करणार?
हेच सांगेन की अहोरात्र ह्या वा एकशे चव्वेचाळीसमध्ये मला कमीत कमी तर चौदा वर्ष झाली मला लोकांचा आशीर्वाद आजही तसाच आहे जसा पहिला होता, दोन हजार बाराला होता, दोन हजार सतराला होता, आता दोन हजार सव्वीसलाही तसाच आशीर्वाद आहे. कारण माता भगिनीच्या बंधूंच्या नजरेमध्ये डोळ्यामध्ये पाहतो, त्यांच्याकडे जाताना मला हे कळतं की बबलू, त्यांना वाटतं की बबलू आपण विकासाची कामं, बबलू हाक मारला येईल आपल्या सुखादुखाला, हे त्यांना माहिती आहे.
बबलूभाई, तुम्ही महिलांसाठी काय विशेष अ, काम करण्याची,
आता महिलांसाठी आमचं सरकार लाडली बहिणीचं करतच आहे. मेडिकलच्या बाबतीत आहे, आताही मध्ये मी कॅम्प लावलेला आम्ही कॅन्सरच्या बाबतीत महिलांना कॅन्सर, मुलींना दहा बारा वर्षाच्या खाली मुलींना कॅन्सर होणे इंजेक्शन लस घेतलेली आपण, लस देण्याचं काम केलं. म्हणजे महिलांना जे आजार असतात त्यासाठी पण आपण मोठा कॅम्प लावलेला. मग त्या आजारासाठी महिला कशा सुरक्षित आहेत त्यासाठी पण काम केलं आपण.
वृद्ध नागरिकांसाठी काय विशेष भूमिका करायची इच्छा आहे तुम्हाला?
आता इकडे उत्तर मला विरंगुळा केंद्र करायचं, त्यामुळे सगळ्या ज्येष्ठांना बसण्यासाठी, त्यांचा विरंगुळा होण्यासाठी ज्या गोष्टी करायच्या त्या करणार आहे.
बबलूभाई, तुम्हाला आमच्या एच एन नेटवर्ककडून शुभेच्छा. तुम्ही जिंकून यायलाच ही पूर्ण आशा आम्हालाही आहे, कारण तुमचे इथे कार्य आहे. अजून काही लोकांना सांगायचं असेल तर?
मला एकच विनंती करायची आहे आमच्या माताभगिनी बंधूंना की बबलू पांचाळ तुमचा आहे आणि तुम्ही माझ्या आहात. मला तुमचं काम करायला तुमच्याकडे येणं, तुमच्या दरवाज्यापर्यंत भाग्य मला लाभतं आहे, असंच लाभत राहावं आणि तुमची जी कामं असेल माझ्याकडून ती होत राहतील. मी तुमच्या सुखादुःखाला नेहमी उभा आहे. आपला Bablu Panchal.
Bureau report, H N network.